तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण जी मागे वरई बडवली होती, जोडली होती, तर ती आता आपल्याला मळणी करून घ्यायची होती. बरेचसे दाणे वरईला पडत नाही मित्रांनो, त्यांची मळईच क मळ मळणीच करावी लागते. त्याच्यामुळे आपल्याला आज ती वरई मळायची. त्यासाठी आपली बैल घेऊन चाललो आपण. बैलांची पात धरायची, त्या त्याने वरई मळून घ्यायची आपल्याला. तर चला तर मित्रांनो, कशा पद्धतीने आपण वरई मळ मळणी करतो ते नक्की बघा तुम्ही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट बैल कसं जुततो आपण ते दाखवतो. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.
तर पहिल्यांदा ना आपल्याकडं खळा नाही मित्रांनो, खळा नसल्यामुळं आपल्याला ताडपत्रीवर सगळी कामं करावं लागतात आपल्याला. तर चला पहिल्या पहिल्यांदा आपण ताडपत्री आथरून घेऊ. माळ आहे खाली, मस्त गवत आहे खाली, त्याच्यावरती ताडपत्री आथरून घेऊ मित्रांनो. खळा नसल्यामुळं मग असं आपल्याला ताडपत्रीवर आपली कामं करावं लागतात. तर खळा असता मग पटपट आपण खळ्यावरती केलं असतं. ताडपत्री आपली बरीच मोठी आहे, ती पसरवायचं काम चालू आहे बघा. एकदम व्यवस्थित सगळ्या बाजू एकदम व्यवस्थित सारख्या लावून आपण ताडपत्री पसरवून घेतली मित्रांनो. त्याच्या खाली दगडा राहणार नाही, दगड गोठ राहणार नाही याची काळजी घेतली. त्यानंतर आहे ना, जो आपण पेंडा होता आपला वरई बडवून ठेवला होता आपण रचून, तो आता आपल्याला अशा विळ्याच्या पद्धतीने असं चांगलं पसरवून द्यायचं आहे. हे बघा, अशी पेंडी पकडायची आणि ती विळ्यानं तोडायची. मग हे अशा पद्धतीने आपल्याला तोडून व्यवस्थित पसरवायचे. जेव्हा आपण व्यवस्थित पसरवून घेऊ तेव्हा मग ती आपली मळणी करायला आपल्याला एकदम सोपं जाणार आहे. त्याच्यावर पहिल्यांदा आपल्याला बघा जी गबळ होती, पेंडा होता, तो काढायचा काम चालू आहे आपला. तर छोटासा उडू आहे, एकच पेर होईल मित्रांनो. पेर कशाला म्हणतात तर आपण हे तणा जो टाकतोय ज्याचा जो ढीग होईल त्याला पेर असं बोलतात मित्रांनो. तर आपला एक पेर होणार आहे. तर आता मळणी सहसा होत नाही मित्रांनो, फक्त नागली वरीचीच होती. भाताची म मळणी करायचा कंटाळा करतात आता लोक, कारण आता पूर्वीसारखे जनावर राहिले नाही, सर्व आधुनिक शेती झाली, ट्रॅक्टर वापरतात सर्वच. ज्यांच्याकडे बैल आहेत मग ते पण थोडीशी मळणी करतात पेंडा. नाहीतर पहिलं हा जो डिसेंबरचा महिना मित्रांनो, हा पूर्ण मळणीमध्ये जायचा. म्हणजे प्रत्येकाच्या शेतामध्ये खळं असायचं आणि त्या खळ्यावरती मळणी चालायची. परंतु आता ही मळणी कुठे आपल्याला दिसत नाही. बऱ्याचशा ठिकाणी ट्रॅक्टरमध्ये भात काढले जातं, उपनरमध्ये भात काढल्यामुळं मळणीचा विषयच राहिला नाही. सगळेच आता लोक आधुनिक पटपट अशी कामं कशी होतील याकडे बघतात मित्रांनो. आणि पेंडा असंच विकायला लागतो, त्याच्यामुळं मळणीचा त्रास घेत नाही. मळणीमध्ये मित्रांनो भरपूर असा फायदा असतो, भरपूर दाणे असतात भाताला. तर चला आपला पेंडा टाकून झालेला आहे, बघा मस्तपैकी पसरवून दिलाय.
तर आता आपल्याला ही बैलांची पात फिरून घ्यायची आहे बघा.
याच्यावरती आता आपल्याला बैल फिरवायचेत.
आता बैल हे
एक मेराला बांधायचेत, गळ्यामध्ये चारा टाकून मग त्या पाथीला फिरवायचेत आपल्याला. तर दोन चार पहिले जर पेंड मळायची ना मित्रांनो, दोन तीन कुटुंब मिळून एक पेंडा मळायची. मग भरपूर मोठा असा असा खळा असायचा, त्या खळ्यामध्ये पाच सहा बैल असायचे. खूप मोठी पात असायची आणि खूप पेंडा एका वेळेस मळला जायचा. पण त्याचा बैल कमी झालेत आणि पेंडा पण मळायचे लोक कमी झालेत. हे बघा गळ्यामध्ये कासरा टाकून घेतला आपण आणि मग तो कासरा दुसऱ्या बैलाच्या यसनेला बांधून अशा पद्धतीने तो फिरवायचा बैल. आता अशा पद्धतीने आपलं बांधून झाले बैल, पात तयार आहे. तर आता यांना आपल्याला ज्या आपण हा पेंढा टाकलाय वरायचा, त्यांना जी वराई आपण बडवली होती परंतु तिच्यामध्ये भरपूर सारे दाणे बाकी होते. ते दाणे काढण्यासाठी आपण हे बैलांच्या पायांच्या साहाय्याने ते तुडून घेणार आहे. तुडवल्यानंतर सर्व दाणे निघून येतात. भरपूर सारे बारीक बारीक दाणे असतात, त्याच्यामुळे ते पडत नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने बैलांची शेण असेल ते याच्यामध्ये पडून नाही द्यायला, कारण सगळे दाणे परत खराब होतात. मग मग ते शेण असं हाताने पकडावं लागतं, मग बाहेर टाकावं लागत. तर चला तर मित्रांनो पटपट असे पद्धतीने आपल्याला दोन तीन वेळेस हे बैल फिरवायचेत, म्हणजे भरपूर वेळ बैल फिरवायचेत. परंतु आता बैल फिरून परत मग ते खालचं तणास वरती करून अलती पलट करून परत एकदा त्याच्यावर फिरवावं लागते. तर चला आपण घेऊ पटपट पटपट असं बैल फिरून. हे बघा बैल पण आपली एकदम भारी बैल आहेत, म्हणजे चांगली बैल आहेत, अनुभवी बैल, भादी बैल म्हणजे अनुभवी भरपूर आहे त्यांना. तर मस्तपैकी चाललेत त्यांचं, काही तकलीफ नाही. तर चला पटपट पटपट अशी जोरात जोरात पटक्यात काम कसं होईल, पटक्यात आपण फिरून घेऊ त्यांना, जेणेकरून पटक्यात आपलं काम होईल.
तर अशा पद्धतीने आमच्याकडे मित्रांनो मळणीचा सीझन चालू आहे सध्या. तुमच्याकडं मळणी करतात का अजून, तर कशा पद्धतीने करतात नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो.
तर हे बघा, बैल आता आपण थांबवलेत,
आणि जो आपला पेंड आहे आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा.
तो आपल्याला खाली वरती करून घ्यायचा आहे.
म्हणजे जे खाली बाकी तुडवायचा तो आलटी पलट खालीवर होईल आणि मग तो पण व्यवस्थित तुडवला जाईल आणि त्याचे पण व्यवस्थित दाणे निघतील. अशा पद्धतीने आपण खालवर करून घेणार आहे पूर्णपैकी असं आकडीच्या साहाय्याने. आकडी म्हणजे एक बांबू असतो, त्याला पुढं वाकडं टोक असतं मित्रांनो, त्याला आकडी असं बोलतात. मग त्या आकडीच्या साहाय्याने ना आपण खाली वर करून घेणार आहे. परत असं ते ढीक करून मग त्याच्यावरती आपली परत ही आपली सर्जा राजाची जोडी फिरवायची आपल्याला. असं आकडीच्या साहाय्याने एकदा परत आपल्याला याच्यावर बैल फिरवावं लागतील. हे खाली वरती केल्यानंतर मग आपल्याला लास्ट फेरी याच्यावर परत बैल फिरवावं लागतील. तर चला आता असं पटपट पटपट असं वरती खालीवर करून आपण जे खालचं आपलं तुडवायचं बाकी ते वरती घ्यायचं काम चालू आहे आपलं. आणि बैल पण आपली शांत उभी राहिलेत. बाधी बैल म्हणजे खूप अनुभवी असतात मित्रांनो. जर नवी बैल असले तर आपली पळून गेले असते, असं उभी राहत नाही. त्यांचं खायचं काम चालू आहे एकीकडं पेंडा आणि आपलं हे वरती करून झालं मित्रांनो. चला पुन्हा एकदा आपण थोडा वेळ बैल फिरून घेऊ. ते बघ खूप आता बारीक झाले. आई पण आजूबाजूने जो पेंडा उडाला होता तो वरती गेला. तर अशा पद्धतीने आपलं बैल फिरवायचं काम चालू पटापट. स्टॉपच कॅमेरा लावल्यामुळे पटक्यात झालं मित्रांनो. अशा पद्धतीने आपला आता संपूर्ण पेंडा जो मळून झाला आहे, आईने तो पेंडा उचलून दुसऱ्या वावरामध्ये टाकायचं काम पण चालू केलं आहे. तर आपल्याला आकडीने बघा अशा पद्धतीने आकडीने पुन्हा एकदा पेंडा पेंडा साईडला काय जे खाली जे दाणे राहिलेत ते दाणे येऊ नये आणि ह्या वरचं तणस तणस साईडला व्हावं यासाठी आकडीने असं वरती उच उचलून जर घेतलं ना मग त्या तणसामध्ये जे दाणे अडकले असतात ते दाणे खाली पडतात. हे बघा अशी आकडी घालून वरती केलं आणि मग ते जो तणस आहे आपला तो बाजूला काढायचा आहे बघा पेंडा. आता हा पेंडा जनावरांना खायलासाठी एकदम मऊ आणि एकदम भारी झाला मित्रांनो. जेवढे आपण मळून घेऊन तणस तेवढं ते आव आवडीनं खात असतात.
तर अशा पद्धतीने वरती करून पटकन आपण सगळं आपण साईडला बाजूला करून ठेवू मित्रांनो, जेणेकरून आपल्याला ह्या तणास काढल्यानंतर जे खालचे दाणे ते व्यवस्थित गोळा करता येतील. त्यासाठी आपल्याला हे पटपट पटपट आपलं असं पेंडा काढून घेऊ आपण वरचा वरचा. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करायला काही हरकत नाही आणि सबस्क्राईब बटनसुद्धा दाबून ठेवा मित्रांनो, जेणेकरून आपले जे नवीन नवीन व्हिडिओ शेतातले असतील, जंगलातले असतील, सगळे आल्यानंतर तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आपलं पटपट पटपट असं काढून घ्यायचं काम चालू आहे पेंडा. तर मित्रांनो, कॉमेंट पण करत चला आणि व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा, मित्रांपर्यंत पोहोचवाय. बघा व्यवस्थित आपण सर्व पेंडा काढायचं काम चालू आहे आपलं. बघा आता हा पेंडा घेऊन आई दुसऱ्या वावरामध्ये लगेच तिकडे ठेवते नेऊन,
होता म्हटलं
तेव्हा असं थोडी थोडी बासली
उभं केली होता म्हटलं सर.
तर हे बघा एवढी वरई निघाली मित्रांनो. हे बघा वरईचे दाणे चार पाच किलो तरी आपल्याला वरई भेटली मित्रांनो. हे बघा तुडवल्यामुळे हे आता हे उपणायचं काम चालू आहे, हवा चालू आहे थोडी थोडी, मग उपणून ती व्यवस्थित पाकडून घ्यावं लागेल आपल्याला.
हवाच गेली.
भरपूर अशी गबाळ होती, वारा कमी असल्यामुळं आई ना आज पण सुपाट्यानेच पाकड्याचं काम चालू आहे. बघा जी आपली वेस्टेज धूळ होती आणि एवढी आपल्याला वरई त्याच्यातून निघाली, अजून बरीचशी पाकडायची बाकी.
तर अशा पद्धतीने आज आपण वरई जी आपण जोडली होती तिला बरेचसे दाणे बाकी होते, कारण वरई जी लोंबतात ना गळ्यामध्ये जातात, म्हणजे कापायची वेळेस आहे ती व्यवस्थित पेंडी बांधता येत नाही, त्याच्यामुळे बरीचशी वरई त्याला शिल्लक असते, त्याच्यामुळे वरईची ही मळणी करावं लागते मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आजचा वरई मळणीचा व्हिडिओ. तुमच्याकडे पण अशी वरईची मळणी करतात की नाही ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आता ताडपत्री आपली मागं, ताडपत्रीचं असे शेताकडे सगळं काम झालेलं. आता आपल्याला भात उपण्याला घरी ताडपत्री लागेल, म्हणून ताडपत्री आपण घरी घेऊन चाललो आहे. तर चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एकदा एखाद्या भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, आपले व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. चालतं मित्रांनो, जाऊयात घरी आता.